नमस्कार, जय शिवराय शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, रब्बी हंगाम 2023-24 पीक विमा संदर्भातील थोडक्यात माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत की कोणत्या पिकाला तो पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे किंवा कोणत्या पिकांसाठी होणार आहे, कोणते जिल्हे त्यात पात्र बसलेले आहे किंवा कोणत्या जिल्ह्यासाठी तो पीक विमा मंजूर होणार आहे, कोणत्या जिल्ह्यांकरता तो मंजूर झालेला आहे, किती रक्कम आहे, कोणत्या पीक विमा कंपनीच्या माध्यमातून कोणत्या जिल्ह्याकरता तो पीक विमा मंजूर झालेला आहे, हे सर्व काही शासन GR मान्यता याच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. तत्पूर्वी एक माहिती म्हणून सांगू शकतो की बरेच काही शेतकरी आपल्या व्हिडिओच्या खाली अशा टिप्पण्या करत असतात की ही चुकीची माहिती आपण प्रोव्हाइड करतो किंवा चुकीची ती माहिती असतात. तर अशा शेतकऱ्यांना सांगू शकतो की किंवा एक मी एक स्क्रीनशॉट लावतो आणि त्या स्क्रीनशॉटच्या आधारे तुम्हाला सांगू शकतो की हे शासन मान्यता आहे की GR आहे जो नियुक्त करण्यात आलेले आहे मागील 4 ते 6 महिन्यापूर्वी किंवा 2 ते 4 महिन्यापूर्वी. याच्या संदर्भातीलच तुम्हाला जो की रब्बी हंगाम असो किंवा खरीप हंगाम असो याचा पीक विमा तुम्हाला मंजूर करण्यात येतो ह्या कंपनीच्या माध्यमातून. परंतु काही शेतकरी असे आहे की काही लोक असे की ते मुद्दाम म्हणून आपल्या व्हिडिओच्या खाली म्हणजेच की चुकीच्या कमेंट करत असतात, ज्याच्या माध्यमातून दुसऱ्या शेतकऱ्यावर त्याचा गैरसमज संभ्रम निर्माण होतो. तर अशा शेतकऱ्यांना सांगू शकतो की तुम्हाला जर किती माहिती आवडत नसेल तर तुम्ही चॅनल अनसबस्क्राईब करून पण ठेवू शकता, चालले जाऊ शकता, या व्हिडिओला पण सोडून तुम्ही जाऊ शकता. कारण की ज्या शेतकऱ्यांना माहितीची सक्त गरज असते किंवा त्यांना ती माहितीची गरज असते अशा शेतकऱ्यांना ही माहिती खूप गरजेची आहे. तर असो बऱ्याच काही शेतकऱ्यांना ती माहितीची गरज होती, त्यांनी कमेंट करून सांगितलं होते मागच्या व्हिडिओमध्ये की रब्बी हंगामातील पीक विमा संदर्भातील थोडक्यात माहिती द्या. तर तुम्हाला सांगू शकतो की आता जाणून घेऊया आपण की कोणते कोणते जिल्हे त्याच्यात पात्र बसणार आहे, कोणत्या जिल्ह्यांकरता तो पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे, कोणते महसूल मंडळ पात्र आहे आणि कोणत्या खास करून कोणत्या पीक विमा कंपनीच्या माध्यमातून तो पीक विमा जमा होणार आहे आणि जमा करण्यात येणार आहे. तर शेतकरी चला तर आपण जाणून घेऊया. सर्वप्रथम तुम्हाला सांगू शकतो की हा पीक विमा संदर्भातील माहिती ही जी की रब्बी हंगामा 2023-24 या म्हणजेच की पीक विमा संदर्भातील माहिती आहे आणि डबल त्याच्यात खरीप पण आणि रब्बी पण, याच्यात खरीपाची पण माहिती तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने भेटून जाईल. कारण की खरीप पण याच्यात असं याच्यात सांगण्यात आलेलं आहे. तुम्हाला सांगू शकतो की राज्यात खरीप हंगाम 2023 ते रब्बी हंगाम 2025-26 या वर्षाकरिता सदरची योजना खालील नमूद केलेल्या विमा कंपन्यांकडून संबंधित जिल्हा समूहामध्ये राबवण्यात येईल. म्हणजेच की त्या पीक विमा कंपन्याकडून ह्या जिल्ह्यांकरता ती मंजुरी देण्यात येईल. तर चला तर शेतकरी मित्रांनो, कोणते कोणते जिल्हे आपण जाणून घेऊया. तर समाविष्ट जिल्हे सुरुवात करूया आपण. नंबर 1ला आहे अहमदनगर, नाशिक आणि चंद्रपूर हे 3 जिल्हे आहे आणि यांच्याकरता सांगू शकतो की कोणत्या पीक विमा कंपनीच्या माध्यमातून तो पीक विमा काही जिल्ह्यांना मंजूर करण्यात आलेला आहे किंवा कोणत्या जिल्ह्यांना म्हणजे हे मंजूर होणार आहे. तर तुम्हाला सांगू शकतो की नियुक्त केलेली विमा company Oriental Insurance Company Limited ही एक कंपनी शेतकरी मित्रांनो, विदेशी कंपनी, हिच्या माध्यमातून त्या शेतकऱ्यांना तो पीक विमा मंजूर होणार आहे. तुम्हाला सांगू शकतो या जवळजवळ रब्बी हंगामातील शेतकऱ्यांसाठी हा पीक विमा त्याच्या माध्यमातून मंजूर करण्यात येणार आहे. जवळजवळ शेतकरी यातील भरपूर शेतकरी जे आहे की अहमदनगर, नाशिक, चंद्रपूर या जिल्ह्यातील पात्र बसणार आहे. दुसरा पुढील जिल्हा आहे शेतकरी मित्रांनो सोलापूर, जळगाव, सातारा. तर या जिल्ह्यांकरता पण तिचे ओरिएंटल इन्शुरन्स कंपनी लिमिटेड ह्याच कंपनीच्या माध्यमातून त्या शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर झालेला आहे किंवा करण्यात येणार आहे. जसं की जळगावच्या काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना याच्यातून मंजुरी देण्यात आलेली आहे खरीपातील 2023च्या संदर्भातील. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो परभणी, वर्धा, नागपूर यांच्याकरता ICICI Lombard general insurance company limited ह्या कंपनीच्या माध्यमातून जो की या पीक विमा कंपनीच्या माध्यमातून पीक विमा जमा होणार आहे किंवा झालेला आहे. त्याचबरोबर जालना, गोंदिया, कोल्हापूर यांच्याकरता universal Sompo general insurance company limited ह्या कंपनी पीक विमा कंपनीच्या माध्यमातून त्यांच्याकरता पीक विमा मंजूर होणार आहे. आता शेतकरी ही फक्त पीक विमा आणि पीक विमा ज्या जिल्हे आणि पीक विमा कंपनी संदर्भातील माहिती आहे. आपण शेवटला जाणून घेणार आहोत की कोणत्या जिल्ह्यांकरता तो पीक विमा कधी भेटणार आहे आणि कोणत्या कोणत्याला मंजुरी देण्यात आलेली आहे, म्हणजेच की पूर्ण जिल्ह्यांना त्याची मंजुरी भेटलेली नाही. तर ही खूप महत्त्वपूर्ण माहिती आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांना पुढील आहे नांदेड, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग यांना युनायटेड इंडिया सॉरी मित्रांनो, United India insurance company limited ह्या पीक विमा कंपनीच्या माध्यमातून पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे किंवा काही जिल्हे म्हणजेच की ठाणे, रत्नागिरी अशा जिल्ह्यांना होणार पण आहे. रब्बी हंगाम 2023-24 संदर्भातील राहिलेली उर्वरित जी रक्कम आहे ती. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, भंडारा, पालघर, रायगड यांच्याकरता Cholamandal MS general insurance company limited या पीक विमा कंपनीच्या माध्यमातून पीक विमा भेटणार आहे. त्याचबरोबर पुढील आहे वाशिम, बुलढाणा, सांगली, नंदुरबार त्यांच्याकरता भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून त्यांच्याकरता पीक विमा मंजूर झालेला आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, हिंगोली, अकोला, धुळे, पुणे यांच्याकरता HDFC Ergo general insurance company limited याच्या माध्यमातून त्यांच्याकरता पीक विमा मंजूर झालेला आहे किंवा होणार आहे. छत्रपती संभाजीनगर असो किंवा इतर काही जिल्हे असो त्या विभागातील. त्याचबरोबर पुढील जिल्हा आहे यवतमाळ, अमरावती, गडचिरोली यांच्याकरता Reliance general insurance company limited याच्या माध्यमातून त्यांच्याकरता पीक विमा मंजूर करण्यात आलेले किंवा होणार आहे. त्याचबरोबर पुढचा जिल्हा आहे धाराशिव. धाराशिव जिल्ह्याकरता जे की HDFC Ergo general insurance company limited याच्या या पीक विमा कंपनीच्या माध्यमातून त्यांच्याकरता पीक विमा आहे. त्याचबरोबर लातूर आहे आणि बीड आहे. लातूर जिल्ह्याकरता आता जे की SBI general insurance company limited, SBI general insurance company limited याच्या माध्यमातून त्यांना पीक विमा भेटणार आहे. आणि शेवटचा जिल्हा आहे तो आहे बीड. बीड जिल्ह्यातील जे की भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून हा पीक विमा भेटणार आहे. आता शेतकऱ्यांना प्रश्न असा पडतो शेतकऱ्यांनी की आता हा पीक विमा कधी मंजूर होणार आहे, तर हे जे सांगितलं तुम्हाला ही माहिती सांगितली तर याच्या माध्यमातून त्या शेतकऱ्यांना तो पीक विमा भेटणार आहे या पीक विमा कंपन्याच्या माध्यमातून. आता याचे मंजूर सांगू शकतो की आता हा जो की रब्बी हंगाम 2023-24 संदर्भातील आहे. तर शेतकरी मित्रांनो, अद्याप याची जी की मंजुरीचं धोरण अजून शासनाने दिलेलं नाही, परंतु या कंपनीच्या माध्यमातून मला तरी वाटतं की ऑगस्टच्या अखेरीस म्हणजेच की 15 ऑगस्टपासून ते 30 ऑगस्टच्या दरम्यान तुम्हाला रब्बी हंगाम 2023-24चा पीक विमा भेटून जाईल किंवा त्याच्या अगोदर पण भेटू शकतो, कारण की शासनाच्या याच्यावरती तातडीने अंमलबजावणी चालू आहे सध्याच्या स्थितीला. कारण की येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकापूर्वी सर्व काही शासन हे सर्व काही कामे उरकून घेणार आहे, तरच त्यांना माहिती की आपले जे की विधानसभेला चांगल्या जागा येऊ शकतात. याच्या माध्यमातून खरीप असो किंवा रब्बी असो या दोन्ही हंगामातील पीक विमा जे की शेतकऱ्यांकरता मंजूर करून देण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्यांना माहितीपूर्ण वाटली असेल त्यांचा व्हिडिओ लाईक नक्कीच करा. पुढील माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.